नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज होणार आहे गणपती बाप्पांचं आगमन. तर सगळं डेकोरेशनही झालं आहे. मी स्वयंपाकही पण बनवून झालं आहे माझा. उकडीचे 21 मोदक बनवले, नंतर स्वयंपाक पण बनवला, भाजी, चपाती, वरण भात. तर इकडं आहे नैवेद्य. नैवेद्याचं ताट भरून ठेवले गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी. 21 मोदक आणि जेवण. तर असं नैवेद्य भरून ठेवलं आहे. आणि सकाळी गॅसची पूजा केली, स्वास्तिक काढले आणि अन्नपूर्णा लिहिले. तर असं पूजा ही केली होती सकाळी. तर डेकोरेशन दाखवते आता. असं झालं आहे आपलं डेकोरेशन. रात्री फक्त एवढंच होतं, पण हे साईडचे आहे ते इकडं होते, पण सोफा काय इकडच्या पण बेडरूममध्ये जात नव्हता आणि तिकडच्या पण बेडरूममध्ये जात नसल्यामुळं सोफा तिथे ठेवावं लागलं आणि तिकडलं सगळं सामान इकडं एक ठेवायला लागलं. इथं एक ठेवलं आणि एक टेबल इथं ठेवला. आणि पूजा पण छान झाली आज देवबाप्पांची. देवाला पण नैवेद्यही दाखवून घेतला. आता जाणार आहे गणपती बाप्पांना आणायला. छान असं डेकोरेशन झालं आहे. दारात पण रांगोळी ही काढून घेतली होती. तर ह्या साईडला साच्यानी, दोन्ही साईडला साच्यानी रांगोळी काढली होती. नंतर गणपती बाप्पांचा एक साचा आहे, गणपती बाप्पाची साच्यानी रांगोळी काढली. आणि नंतर हुंबऱ्याला पण हळदीचं लेपन केलं, रांगोळी काढली. आज गणपती बाप्पांचं आगमन होणार, तर आपला दरवाजा, दार, आपलं सगळं कसं गणपती बाप्पाला पण छान वाटलं पाहिजे, त्यासाठी मी रांगोळीही काढून घेतली. नंतर हळदीचंही लेपन करून घेतलं, हुंबऱ्याची पूजाही केली. गणपती बसण्याआधी आपला असं दिसतंय डेकोरेशन केलेलं. तर छान सुंदर झालं आहे डेकोरेशन, पण साधं सिंपल केले, जास्त काही मंडप हे टाकला नाही. छोटी मिस्टरांनी त्या दिवशी आणलेल्या 2 फुलदाण्या त्या पण ठेवल्या. सगळी तयारी करून घेतली गणपती बाप्पाच्या आगमनाची. आणि आता आम्ही जाणार आहे गणपती आणणाऱ्या. झाल्यात आता सगळी तयार आणि आता आम्ही चाललो आहे. इकडं जुई आई आहेत दोघीजण, चाललोय आम्ही आता. चला. मिस्टर पण तयार झाल्यात, कुर्ता घातलाय त्यांना, कुर्ता घालायला सांगितला. येशू पण तयार झालाय, छान छान कुर्ता घातलाय येशूनी. कुठं चाललाय?
गणपती
गणपती बाप्पाला घेऊन येणार आहे आता यश. चला आम्ही आता चाललोय गणपती आणायला.
सगळेजण आई पण आहेत. जय तन्मय काय आमच्यासोबत आले नव्हते, कारण सोसायटीचा गणपती आणायला गेला होता तो आणि ह्यांना यायला उशीर झाला आणि ते दोन्हीचं टायमिंग एकत्रच झालं गणपती आणायचं. तर तन्मय आणि जय सोसायटीचा गणपती आणायला गेले. त्यांनी पण आणला गणपती सर्वांनी आणि त्यांना चला म्हटलेलं पण ते नको म्हटले आम्हाला इथंच सर्व मुलंही आले आहेत, त्यांना पण जरा त्यांनी सर्व तयारी केली तर पाहिजे होतं त्याला तिथंच थांबायचं. तर आम्ही काय जास्त फोर्स केला नाही. तन्मयला यायचं होतं पण तिथं पण थांबायचं होतं आणि गणपती आणायला पण यायचं होतं, पण तो काय आला नाही चल म्हटलं तरी. नंतर हे यांचं चाललं आहे वाजत गाजत गणपती घेऊन जायचं. नंतर आम्ही चाललो आता साई चौकात गणपती बाप्पांना आणायला आलो आहे आम्ही आता जिथं आम्ही गणपती बाप्पा बुक केले होते तिथं. तर हा आहे आपला गणपती बाप्पा दगडूशेठ महाराज. तर आम्ही आता इथं पण हळदी कुंकू लावून गणपती बाप्पाची पूजा केली सर्वांनी. आमची पूजा करून झाली सर्वांची आणि आता रुमाल आणला होता नवीन, तोंड झाकून न्यायचं असतं ना गणपती बाप्पाचं, तर रुमालाने तोंड बांधलं आणि आता आम्ही घेऊन जातोय गणपती बाप्पांना.
गणपती बाप्पा
आले आता आपले गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पावरून भाकर तुकडा ओवाळून टाकला. नंतर दही भाताचा नैवेद्य पण गणपतीला ठेवला, बाहेरच दही भाताचा नैवेद्य ठेवतात. आता मी करून घेते गणपती बाप्पांचं आणि ह्यांचं दोघांचंही औक्षण. तर ज्यांनी गणपती बाप्पांना घेतलेलं असतं त्यांचं पण औक्षण करतात. पायावरती पाणी टाकून हळदी कुंकू अक्षदा वाहून नंतर गणपती बाप्पांची पण पूजा करून घेतली. आणि आता येणार आपले गणपती बाप्पा. तर आता दहीभाताचा नैवेद्य ठेवला गणपती बाप्पासाठी, बाहेर ठेवतात गणपती बाप्पा आल्यानंतर.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, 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 मोरया.
ठेवू का?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पांना छान असं विराजमान केलं. आता छोटासा चांदीचा गणपती आहे, तर गणपती छोटासा आहे, त्याची पूजा करून घेणार आहे. तर गणपतीच्या जवळ तिथे समय आणून लावल्या. पहिल्यांदा अग्नीची पूजा केली जाते, तर दोन्ही साईडला दोन समया लावल्या. चांदीचा देवपूजेमध्ये असणारा गणपती घेतला आणि रोज देवघरात असतो तो, आणि त्याचे आता अभिषेक घालून पूजा करणार आहे. आज गणपती बाप्पाची दिवसभर स्थापना करायची होती, दिवसभर मुहूर्त होता गणपती बाप्पाची स्थापना करायची. तर आता माझं चालू आहे, दिवेही लावून घेतलं, तुपाचा एक दिवा लावला छोटासा, नंतर समया लावल्या, नंतर चांदीचा दिवा घेतला प्लेटमध्ये आणि पाणी आधी घातलं, नंतर पंचामृताने अभिषेक घालून घेतला. पंचामृत तयारी करून ठेवलं, सगळी तयारी आधीच करून ठेवली होती गणपती आणायला जायच्या आधी. ह्या वर्षी मी पहिल्यांदाच गणपती बाप्पांना असा अभिषेक करून स्थापना करते. दरवर्षी काय कधी केलीच नव्हती, पण ह्या वर्षी पहिल्यांदाच करते आणि छान वाटतं यावर्षी मस्त एकदम. गणपती बाप्पांचं पण आगमन छान झालं आणि एकदम आनंदाचं वातावरण आहे घरामध्ये. मुलं काय नाही आहेत, मुलं खालीच आहेत, त्यांचं पण चाललं आहे मंडळाचा सोसायटीतला गणपतीची तयारी सगळं. दोन्ही गणपती एकत्र आलं त्यामुळं मुलं तिकडंच होती, येत होती, थोडा वेळ जात होती. गणपती बाप्पाला अभिषेक घालून झाला. आता विड्याची पानं घेतली, त्याच्यावरती तांदूळ ठेवले, अक्षदा, नंतर हळदी कुंकू ठेवलं त्याच्यावरती तांदळावरती. आणि आता गणपती बाप्पांना तिथे विराजमान केलं, अभिषेक घातलेल्या गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांना अत्तर लावलं, नंतर हार होता त्यांचा गळ्यात घालायचा छोटासा, तो घातला, नंतर दुर्वा आगाडा वाहिला आणि नंतर दोन विड्याची पानं घेतली, तीही पलीकडच्या साईडला मांडली आणि त्याच्यावरती ओटीचं सामान ठेवलं, म्हणजे खारी खोबरं असं 5 वस्तू असतात ते ओटीचं सामान ठेवलं. मुलांचं येणं जाणं चालूच होतं, थोडा वेळ खाली थोडा वेळ वरती असं त्यांचं चालू होतं. आणि माझी चालू होती पूजा करायचं. खूप छान वाटतं हे 10 दिवस. घरात पण वातावरण छान असतं, आपण रोज पूजा अर्चा करतो, नंतर घरात पण छान असं घरातलं वातावरण पण छान असतं, प्रसन्न असं.
एकदम प्रसन्न छान वातावरणात झालं गणपती बाप्पांचं आगमन. नंतर स्थापना झाली, नैवेद्य दाखवून घेतला. आता करणार आहे गणपती बाप्पांची आरती. तर मिस्टरांनी पण कपडे काढून घेतले, त्यांनी कुर्ता घातलेला काढला, कारण ट्रिप असल्यामुळं त्यांना जायचं होतं. तर आता आम्ही घेतोय आरती करून.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
ह्याच्यापेक्षा छोटी मूर्ती बस होती.
तुला आत नाही यायला जमलं का?
आत खाली आत बस होतो.
झाली आता आमची आरती ही करून. आणि आरती करण्यासाठी जय आला होता त्याचा मित्र शिवमला घेऊन. दोघंजण आले, आरती झाली, सगळ्यांनी गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेतला, आरती घेतली. झालं गणपती बाप्पांचं थाटात माटात स्थापना. आणि आता खूप छान प्रसन्न वाटतंय, एकदम मस्त वाटतंय. हे 10 दिवस खूप छान जातेत आणि आपण घरात मुलं ही पण पूजा आरती सगळं करतो आणि घरात वातावरण पण छान होतं.
थाटात माटात मस्त झाली गणपती बाप्पांची स्थापना. तर मी आले होती नंतर खाली सोसायटीचा गणपती होता, तर म्हटलं चला दाखवूया आपण थोडंसं गणपती बाप्पाचं डेकोरेशन. आणि हा आहे गणपती बाप्पा खालचा सोसायटीमधला.